दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डोनाल्ड ट्रम्पच्या बैलाला, डोनाल्ड ट्रम्पच्या बैलाला, अरे या डोनाल्ड ट्रम्पचं करायचं काय? या डोनाल्ड ट्रम्पचं करायचं काय? लाल झंडा की लाल पताका की नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाशिकच्या खुटवड नगर येथे भारताविरुद्ध कारस्थान आणि कर युद्ध लादणाऱ्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिमेचे दहन करून जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी शहर कमिटी आणि सीटूच्या वतीने सीटू कामगार भवनासमोर हे आंदोलन करण्यात आले. अमेरिकेने 1 ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर 25% अतिरिक्त कर लादला असून 27 ऑगस्टपासून आणखी 25% शुल्क लावण्याची धमकी दिली आहे. रशियाकडून तेल आणि शस्त्रे खरेदी थांबवण्याचा दबावही अमेरिकेकडून आणला जातोय. यामुळे भारतीय उद्योग आणि शेतीवर गंभीर परिणाम होणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. सीटू आणि इतर कामगार संघटनांनी सांगितलंय की अमेरिकन साम्राज्यवादाचा हा कुरूप चेहरा आहे आणि भारताच्या सार्वभौमत्वावर हे थेट अतिक्रमण आहे. सरकारने अमेरिकेच्या धमक्यांना बळी न पडता शेतकरी आणि कामगारांच्या हिताचे रक्षण करावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. युरोपियन युनियन आणि युके सोबतचा व्यापार करारांचा पुनर्विचार करण्याची मागणीही संघटनांनी यावेळी केली. मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटींमध्ये अमेरिकेकडून अटी लादण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत मोदी सरकारने तातडीने भूमिका स्पष्ट करावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या आंदोलनात Doctor Sitaram Thombare, Advocate Tanaji Jaybhave, Doctor Devidas Adole, Comrade Santosh Kakade, Tukaram Sonje, Satish Khairnar यांच्यासह अनेक कामगार व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. घोषणाबाजी आणि पुतळा दहनातून अमेरिकन धोरणांचा तीव्र निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.